जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या गेममध्ये. आपली नेहमीची style A B C D E F G H, म्हणजेच आजचा गेम आहे हा एक ग्रुप गेम आणि लिहिलंय मसाले भात मी नाही खात, का नाही खात, मीठ नाही त्यात, म्हणजेच हा एक टंग twister game आहे आणि खूप मजा येणार आहे खेळताना. जेवढे पण किटी पार्टी किंवा तुम्ही जिथं गेम खेळतायत जेवढे पार्टिसिपंट्स असतील त्या सगळ्यांना राऊंडमध्ये उभं करायचं आहे किंवा बसवायचं आहे आणि त्यांना वन बाय वन ही लाईन म्हणायला सांगायची. मसाले भात मी नाही खात, का नाही खात, मीठ नाही त्यात. फास्ट न थांबता वन बाय वन एकेकाने एक एक लाईन म्हणत राहायची आहे आणि ज्याचं मध्येच कुणाचं रॉंग होईल तो पार्टिसिपंट्स तिथं होईल आउट. अशा प्रकारे जो शेवटपर्यंत टिकून राहील तो असेल विनर. चला तर गेम खेळूनच बघूयात. आता ए टू एच पर्यंत असे आठ पार्टिसिपंट्स घेतलेले आहेत मी. पहिल्यांदा एची टर्न, तर एनी एकच वाक्य म्हणायचं आहे, म्हणणार मसाले भात. बी म्हणणार मी नाही खात. सीने परत म्हणायचं आहे का नाही खात. डी या पार्टिसिपंट्सने सेंटेन्स म्हणायचं मीठ नाही त्यात. परत ईनं म्हणायचं मसाले भात. एफने म्हणायचं मी नाही खात. जीने म्हणायचं का नाही खात. एचने म्हणायचं मीठ नाही त्यात. परत एने पुन्हा तेच मसाले भात. अशा प्रकारे, पण एकही सेकंड थांबायचं नाही, कंटिन्यू कंटिन्यू म्हणत राहायचं. आणि आता एने म्हटलंय मसाले भात, तर बीनं समजा चुकून म्हटलंय का नाही खात, तर तो झालाय आउट, कारण की त्याला कोणतं सेंटेन्स म्हणायचं होतं, मी नाही खात, या प्रकारे. मग तो आउट झालाय, मग त्याला बाहेर काढायचं, परत सी पासून कंटिन्यू करणार. अशा प्रकारे हा गेम पूर्ण सुरू राहील. त्यानंतर शेवटपर्यंत जो पार्टिसिपंट्स यात टिकून राहील तो असेल विनर. आणि मध्येच कोणी थांबून आ ऊ करून हळू म्हणून नंतर जर म्हटलं त्याने वाक्य, म्हणजे दोन एक सेकंड थांबून नंतर वाक्य करेक्ट जरी असेल तरी तो पण होईल तिथे आउट, कारण की तो तिथे दोन सेकंड थांबला, स्टॉप झालेला होता. कारण हळूहळू खेळल्यावर तर कोणीच आउट होणार नाही, फास्ट फास्ट खेळत गेलं तर आउट होत राहील. तर गेम हा टंग ट्विस्टरचा गेम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. गेमला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा गेम तुमच्या पार्टिसिपंट्सपर्यंत किंवा तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन गेमसोबत. आणि जर तुम्हाला माझे जुने गेम्स बघायचे असतील तर प्रत्येक गेमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या आधीच्या गेम्सची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन गेमसोबत. तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.